नमस्कार मित्रांनो, दोन शब्द सांगतो ड्रायव्हरविषयी. ड्रायव्हरची परिस्थिती, ड्रायव्हरवर होणारा अन्याय, ड्रायव्हर काय परिस्थितीमधून गाडी चालवतो, आपल्या फॅमिलीला सोडून किती लांब लांब जातो सांगा ना. आणि याच ड्रायव्हरवर अन्याय केला जातो. तुम्ही सगळा नियम काढला हो, सरकारनं सगळा नियम काढला, पण ड्रायव्हरवर होणारा अन्याय ह्याच्यावर नियम काढला का तुम्ही काय? हां, हे जे लोक, हे पब्लिक अन्याय करतं ड्रायव्हरवर, ह्याच्यावर काढला का? ह्याच्यावर काय काढणार तुम्ही नियम? त्यात कारण तुमचा फायदाच नाही ना. काय फायदा असेल तिथं तुम्ही नियम काढता. जिथं तुमचा फायदा आहे ना तिथं तुम्ही नियम काढता. नियम अटी लागू ड्रायव्हरला 500 रुपये दंड, गाडी साईडला उभा केली 500 रुपये दंड, गाडी ओव्हर स्पीडनं पळाली 500 रुपये दंड, गाडी ट्रॅफिकमध्ये ब्रेक मारीत चालवायला. हा, पण असं केलं का? पब्लिक मारा लागले, 500 रुपये पब्लिकला दंड का हो? तिथं तुमचा फायदा नाही ना. उद्या ना अन्याय व्हायचा आहे, असे किती ड्रायव्हर मिळते हा, पण तुमचा नियम कानून कायदा काय तुम्ही बदलणार नाही. हा, अन्यायाविरुद्ध बदला, अन्यायाविरुद्ध. तुम्ही हे तर केलंय, ह्याच्यावर तर खर्च केलायच, वर्षाला तर 2-2 लाख रुपये मालक लोक भरतातच, त्याचा तर विषय वेगळाच आहे. कमवायच्या नावानं बोमाबोम. हा, पण भरपाईच जास्त आहे, भरपाई नुकसान नुकसान नुकसान, आणि ड्रायव्हरच्या बाबतीत बी नुकसान. हा, त्याच्यावर होणाऱ्या अन्यायावर काहीतरी नियम काढा, मग वेल डन सरकारला, मग आपला गुड आहे. बरोबर आहे का? किती लोक आज मला सांगा त्रास देतात, किती लोक बिना ना कारण, त्याच्यावर कायदा काढलाय का तुम्ही कुठला? हा, लायसन दिलं, रस्त्याने चालायचं बस, ह्याच्या पलीकडे दुसरं काय नाही. पण कायदा काढा कुठला तरी की ड्रायव्हरवर तुम्ही इना कारण अन्याय करू नका. मान्य करतो आमच्यात बी चुकीचे ड्रायव्हर आहेत, मान्य करतो चुकीचे ड्रायव्हर आहेत, भरपूर चुकीचे ड्रायव्हर आहेत, त्यांच्यावर तुम्ही नियम अटी लागू करा ना, फाईन करा त्यांना, लायसन सस्पेंड करून टाका, लायसनच देऊ नका, डिसमिस करून टाका लायसन. जी कायद्यात नाही चालत त्याला, जी कायद्यात चालतंय, जी चांगलं आहे त्याच्यावर कशाला अन्याय करता? त्यांच्यावर अन्याय होतो ना, होतोय का नाही होतोय मला एवढं सांगा. चांगल्या लोकांना त्रास. हा का? जी ड्रायव्हर खाना पिणार आहे ना, पिणारे हे ते ह्यांच्या लायसन तुम्ही सस्पेंड करा, काही अडचण नाही आमची. सस्पेंड म्हणजे सस्पेंड लायसन. दारू पिणारा असेल तर लायसन सस्पेंड करायचं म्हणजे करायचं. चांगल्या ड्रायव्हरला त्रास का? पब्लिक चांगल्या ड्रायव्हरला त्रास देते ह्यांच्यामुळं. आणि तुम्ही पिणारे ड्रायव्हर ऐका, तुमच्यामुळे ना आज चांगल्या ड्रायव्हरला त्रास होतो.
तुमची प्यायची असेल ना, जक मारायची तिकडंच, बाहेरच, गाडीवर यायचं नाही. कशाला येता हो गाडीवर? हा, चांगले काही ड्रायव्हर तुमच्यामुळे वाटोळं होतं चांगल्या ड्रायव्हरचं. हे ध्यानात ठेवा, लायसन्स सस्पेंड करायचं म्हणजे करायचं. माझं एकच गव्हर्नमेंटला मान्य आहे, दारू पिल्याला दिसला की लायसन 6 महिने वर्ष सस्पेंड झालं पाहिजे. त्याला ड्रायव्हिंगच करता नाही आली पाहिजे. त्याला आता वा अक्कल येणार, मग कळणार पुन्हा आता कसं आहे. हा, अरे काय लावलाय धंदा? चांगल्या ड्रायव्हरला बघा ना कसं होईल प्रॉब्लेम. रोडनी लोक ह्यांच्यामुळं चांगल्या ड्रायव्हरला बी म्हणतात, हा पिला असेल त्यो म्हणून तसा झाला असेल त्याच्याकडून. आणि चेकिंग करा त्याची, दवाखान्यात न्या, स्टेटमेंट करा त्याचं, विना कारण रक्त काढा, एवढं असं काय लावलंय धंदा? हा, किती चांगल्या ड्रायव्हरला त्रास आहे किती. हं? अरे कायदा काढा तुम्ही, जो ड्रायव्हर खराब आहे त्याला सजा झालीच पाहिजे आणि जो चांगला आहे त्याला का त्रास? का त्रास का सांगा ना. हं? आणि तुम्ही लोक जी ड्रायव्हर आहे ना, दारू जी आता पितात ना, जी गाडी ओव्हरलोड आहेत, ओव्हरलोड, त्यांनी निघायचं, थांबायचं नाही. जे चांगले ड्रायव्हर त्यांना तुमच्यामुळे त्रास होतोय, हे ध्यानात ठेवा, विसरू नका. का हो? तुमच्या घरच्याचा तुम्हाला विचार नाही, फॅमिली नाही तुमच्या मागं, आई वडील नाहीत, लेकरं बाळ नाहीत, हां, त्यांचा विचार आहे का डोक्यात? आलं की लगे दारू पिता, मस्तपैकी पडता. हा, अरे विचार करा ना जरा. हा, आपण कुठं धडकून मरण, आपल्या लेकरा बाळाचं मागं काय होईल ह्याचा विचार केलाय का तुम्ही? ह्याचा विचार केलाय का? अरे फॅमिलीचा विचार करून दारू प्या, उगाच बाळाने काही बी करू नका. हा, तुमच्यामुळे नाही दुसऱ्याला गोडा लागतो, चांगल्या ड्रायव्हरला त्रास होतो. तुम्ही पिता, मस्तपैकी चुका करून बसता, 6 महिने घरी जाता पळून. काही मालक लोकाला बी त्रास होतो तुमच्यामुळं, ध्यानात ठेवा. तुम्हाला मला एकच सांगायचंय, तुम्हाला दारू प्यायची असेल, तुम्ही पकडलं ना, माझी एकच वॉर्निंग आहे सरकारला की डायरेक्ट लायसन्स सस्पेंड. दारू पिणारा ड्रायव्हर दिसला की लायसन्स सस्पेंड करून टाकायचं, डायरेक्ट ठेवायचंच नाही, बिलकुल ठेवायचं नाही लायसन्स. सस्पेंड, सस्पेंड, सस्पेंड. याला ना 1-1.5 वर्ष तरी गाडीवर आयात आलं नाही पाहिजे. काय करायचं सांगा ना, काय करायचं असले ड्रायव्हर काय करायचे? हा, मला एवढंच बोलायचं होतं मित्रांनो, धन्यवाद. काय चुकलं असेल माफ करा. ओके.